नमस्कार मित्रांनो, आज आपण टाटा सफारी बाबतीत जो चर्चा करणार आहोत. टाटा सफारीचे जे आपण चालवतो रेग्युलर, त्यामध्ये थोडेसे अडचण आल्या तर ते टायर टाकण्याची एक वेगळी पद्धत सुरू झाली. मग जेव्हा गाडी गॅरेजवर गेली तर गॅरेजवर मग टायरं बघितले, सगळं टायरं बघून सगळं, तर मग गाडी गॅरेजला गेली. गॅरेजला गेल्यानंतर गाडीमध्ये 2-4 टायराचा जरा प्रॉब्लेम आलेला होता. मग काय करायचं होतं बा, मग टायरं विचारपूस केली, सगळं झालं. मग टायराचे थोडीशी बदल झाली. तर आपण बघू लागलेले आहे की कशा प्रकारे गाडी टायराचे खोलणं, टाकणं, चेंज करणं. गाडी वापरणं इतकी सोपी नाही आहे. जेव्हा गाडीला काही मेकॅनिकल प्रॉब्लेम आला तर मेकॅनिकल प्रॉब्लेम घेऊन जेव्हा गॅरेजवर जातो तर ते गॅरेजवर सगळ्या अशा गोष्टी, असे टायर खोलणं, त्या कुठ्यान करणं आणि त्याला सगळं मेंटेन करणं इतकं सोपं नाही आहे. आता टाटा सफारी गाडी, तर त्याचे टायराची साईज काय, तर टायराची साईज आहे 235 70 R 16 असं आहे. तर मग त्याच्यामध्ये कसं मेंटेन होईल आणि मग 16ची साईज आहे, त्याची उंची वगैरे, तर मग ती कशी. नंतर मग दुसरे काही टायर बघितले, सगळं कुठाने करत करत बराच वेळ त्यात गेला. नंतर मग हे सगळ्याला एक 2-3 घंटे लागू लागलेले. तर शेवटी एकच सांगायचं आहे की जेव्हा गाडी वापरली जाते तर सगळं मेंटेनन्स त्याच्यामध्ये येतं आणि ते मेंटेनन्स करताना प्रचंड असं त्याच्यामध्ये मन टाकावं लागतं. तर अशा प्रकारे टायर टाकलं, कार्डं असे सिस्टम राहते, या पद्धतीनं ते टायराला बरोबर जोडजाड करून मेकॅनिक या पद्धतीनं काम करतो. म्हणजे जेव्हा तुम्ही एखादं टायर घेतलं की ते कसे प्रोसिजर असते आणि मग ते बसवून त्या टायर त्या त्या माध्यमातून कशा पद्धतीनं ते मेंटेन होईल, कशा पद्धतीनं मग जर कधी अचानकच गाडी खराब झाली, अचानकच गाडी टायर पंक्चर झालं आणि ते कसं जोडायचं मग, किंवा मग ते कसं खोलायचं, तर ही सगळी तयारी तुम्हाला गाडी जेव्हा चालवता ठेवावं लागते. जर तुमच्यासोबत कोणीच नसलं मग अचानक अशी परिस्थिती होऊ लागलेली आहे, तर मग हे सगळं व्हायच्या पहिलेच आपण त्या टायरला चांगले मेंटेन करत राहावं. जेव्हा आपण शहराच्या बाहेर निघतो तेव्हा आपल्या गाडीचे टायरं वगैरे सगळं चेक करून गॅरेज वगैरे वारंवार गॅरेजला दाखवून गाडी लंबी चालत असली तर मग त्या त्या पद्धतीनं तुम्हाला गाडीचं मेंटेनन्स करत राहावं लागणार आहे. नसता काय होतं, आपण गाडी बाहेर काढली आणि खराब झाली की आपली ट्रिप कॅन्सल होती, बऱ्याचशा अडचणी येत्या. मग अशा परिस्थितीत तुम्ही काय करू शकता, तर अशा टायमाला तुम्हाला मोठ्या प्रमाणात गाडीच्या माध्यमातून अभ्यास करत राहावा लागतो, गाडीचा विचार करावा लागतो, गाडी आपल्याला कुठे घेऊन जायचं. तर मी बऱ्याच वर्षांनी गाडी वापरतो, मी एकटाच राहतो, मला बऱ्याच टायमाला गाडीची अडचण येते. तर मग काय करायची, मग गाडी कुठे खराब झाली तर त्याला कसं मेंटेन करायचं, तर मग ह्या सगळ्या गोष्टी इथे येतात. हे टायर खोललं, हे टायर खोलून मग त्याचा पुन्हा नवीन दुसरं टायर बसवायचं आहे. तर मग सिस्टम कशी आहे, कशा पद्धतीनं या सिस्टमनं हे करावं लागेल, तर ही मग असं हे सगळं मेंटेन करावं लागतं. मग जोपर्यंत मेकॅनिक सांगत नाही तोपर्यंत तुम्हाला एकदम काळजीपूर्वक त्या गाडीचा सगळा बंदोबस्त करावा लागतो. आता गाडी जर कधी दररोज तुमची 50-60 किलोमीटर, 100 किलोमीटर, 200 किलोमीटर चालत असेल आणि अशा परिस्थितीत जर तुमचं टायर खराब असेल तर मग तुम्ही काय कराल? तर पहिले तुम्ही तुमच्या टायराचा अभ्यास करत राहायचा. तुम्ही गुगलवर सर्च करा, फेसबुकवर सर्च करा, तुम्ही तुमच्या माध्यमात यूट्यूबवर सर्च करा, त्याला चेक करत राहा कशा कशा पद्धतीनं टायराची सिस्टम आहे आणि आपली गाडी कशी आपल्याला सपोर्ट करेल. या दृष्टिकोनातून टायरांची आणि बाकीच्या मेकॅनिकल जे बी काम आहे ते तुम्ही नेहमी नेहमी चेक करत राहावं लागतं. आता मी बऱ्याच टायमाला बऱ्याच वेळेस टायराचं अडीअडचणी येते, तर मग ती मी माझ्या पद्धतीनं आपलं आपलं सिस्टमनं ते मी मेंटेन करत राहतो. माझ्याकडे जे माझे गॅरेजचे लोकं आहे ते सर्व गॅरेजचे लोकं माझ्या सहवासात राहतात. मी त्यांना जाऊन वारंवार गाडीबद्दल दाखवत राहतो, गाडीचं काय सिस्टम आहे, आता काय आहे. तर मग ते नोकिंग, गाडीची नोकिंग करून काय आवाज वगैरे वगैरे करून जर कुठं नोकिंग येत असेल, काही असेल, तर मग तेवढाच पार्ट आपण त्या पार्टाच्या बाबतीत करावं लागतं. आता हे टायराचं कोणतं टायर काय, गाडी चालताना काहीच कळत नाही टायर काय करू लागले. तर काल असंच झालं की गाडीचे टायर टाकले आणि ते टायर एक जरा खराब निघालं, तर नाचणीमध्ये गाडी आली आणि नाचणीमध्ये गाडी झाली पंक्चर. मग पंक्चर झाल्यावर काय करणार आहे, तर माणूस एकदम डचकून जातो. अशा परिस्थितीमध्ये आता मेकॅनिक कुठे असेल, पण गाव असल्यामुळे लगेच मेकॅनिक बी उपलब्ध होईल का, मेकॅनिक येईल का, कारण की हेवी गाडी आणि मग ते सगळी परिस्थिती एकदम बिकट होऊन जाते. तर मग अशा परिस्थितीत आपल्याला काय करायचं, तर काहीच नाही मित्रांनो, गाडी कुठेही पंक्चर झाली तर संयम ठेवायचा. आपल्या गाडीमध्ये जॅक असायला पाहिजे, आपल्या गाडीमध्ये पाहणे असायला पाहिजेत आणि आपल्या गाडीमध्ये आपल्याला ती थोडी सिस्टम असायला पाहिजे. आता मला जवळपास सगळंच काम आहे, तर मी गाडीचं जॅक लावून घेतो, गाडीचं टायर खोलतो, स्टेपनी खोलतो, पुन्हा स्टेपनी तिथे जे गाडी लावून घेतो, पुन्हा खराब झालेलं टायर स्टेपनी लावून घ्यायचं वगैरे, हे बरेच काम आहे. तिथं बघू शकता तुम्ही, इथं आता टायराची मेंटेनन्स चालू आहे. तर मग हे मेंटेनन्स कशा पद्धतीनं आहे, मग टायर खोलून घेतले, पुन्हा त्यांना साफ स्वच्छ करून दुसरे टायर बसवायचे आहेत, मग दुसरे टायर कसे बसवले जाईल त्या पद्धतीनं इथं मेकॅनिकच्या माध्यमातून काम चालू आहे. कसं आहे, जर तुम्हाला तुमच्या गाडीबद्दल चांगली माहिती नसली आणि तुम्ही म्हटले की मला गाडी चालवायची, तर मग खूप अडचणी येते. आज हे बघू लागलेलं तुम्ही सगळं सिस्टम खोलून देणं पडतं, सगळी हनुमान शानची गाडी कशी एकदम मोकळी होऊन जाते आणि कशा पद्धतीने त्या गाडीला मेंटेन केलं जातं. आता मी वारंवार वारंवार आपल्या संपर्कात राहत असतो. मित्रांनो, गाडी वापरणं खूप महत्त्वाचे आहे. गाडीशिवाय तुम्हाला दूर दूरपर्यंत जाता येत नाही, लोकांमध्ये पोहोचता येत नाही, तुमचे कार्यक्रम अटेंड करता येत नाही आणि दुसऱ्यावर पर्यंत अवलंबून असाल. म्हणून मी स्वतःच माझी गाडी मेंटेन करतो, स्वतः सगळं बघतो आणि स्वतः गाडीला कसं चांगल्या प्रकारे कवर करता येईल आणि कशा प्रकारे
3 करोड होईल म्हणे. म्हणे किती किती रक्कम म्हणलं, एकावर 1 लाख
तर मग अशी परिस्थिती होती. मग पंक्चर झालं टायर, मग टायर गाडीचं हालाचंच काम नाही आहे. मग अशा परिस्थितीत मी काय करायला पाहिजे? तर मग अचानक मोबाईलमध्ये चेक केलं की आता कोण इथं आहे. माझे पहिले ओळखीचे होते अहमद पठाण. अहमद पठाणला कॉल केला. अहमद पठाण म्हणे तिथं माझं दुकान आहे बाजूला, बाजू दुकानाचं काम करत नव्हता. मग अशा परिस्थितीमध्ये अहमद भाईला म्हणलं तुम्ही या आणि तुम्ही गाडीचं काय ते बघा. मग ते ठीक आहे म्हणे मी येतो. त्यांचंही दुकान काही लांब नव्हतं, जवळच होतं. ते आले, त्यांनी मस्त गाडी बघितली, जॅक पाहिला, त्यांनी जॅक लावा, त्याला जॅक लावताच येत नव्हता. मॅकॅनिक येऊन बी काही फायदा नाही बा. मला असा पस्तावा आला की आता हे काय करायला पाहिजे, गाडीचं टायर तर गेलं, पण मग काहीतरी जुगाड करावंच लागणार आहे बा. मग त्या पद्धतीनं काय केलं, नाही काहीतरी आपण बनवूच बा अशा पद्धतीने त्यांना म्हणलं असं नाही असं, तसं नाही तसं. मग मी स्वतः ते बघितलं, त्याला सांगितलं की जॅक ह्या ठिकाणी जॅक लागायचे पडून जायचे, जॅक लागायचे पडून जायचे, मग गाडीचा प्रॉब्लेम यायचे. पण मग प्रॉब्लेम काय होता की तो एक चाकाचा प्रॉब्लेम होता, ड्रायव्हर साईडचा पुढचा, ड्रायव्हर साईडचा पुढचा, मागचा नव्हता तो पुढचा होता. मग पुढे होत असल्यामुळं तिथे इंजिन राहतं, इंजिन जड राहतं, गाडी खटकन खाली येते. मग त्यासाठी त्याला बरंच उठा लावायचा प्रयत्न केला, उठ लागले नाही. मग काय करायला पाहिजे, मग जॅक चांगला चढत नव्हता त्या ठिकाणी. मग अशा परिस्थितीमध्ये कुठेतरी मग ते जॅक चांगलं मी व्यवस्थित कॅच केलं.
लागली इमर्जन्सी दिली तर कोणाकडे जाते? काका भाकरी घेऊन अशी जाय तू आणि खंडोबा मंदिरापाशी ये.
मग मी तो चांगला जॅक चढवला, बरोबर व्यवस्थित बसला तेव्हा ते वर टायर उठलं.
काय घ्यायचं तुला बाई?
टायर उठल्यानंतर मग त्यांनी त्या खोलून व्यवस्थित फिटिंग फाटिंग करायचा प्रयत्न केला.
दोन ठिकाणी घे.
टायर फिट केलं, टायर ते खोललं, खोलल्यानंतर दुसरं टायर बसवलं, ते बसवून त्याला चांगलं फिट केलं.
हा, आता तीन आहे तसं मग ते म्हातारी वाहिली नाही का?
फिट करताना काय झालं, लगेच लगेच त्याला आपण मेंटेन करायचं होतं.
म्हातारी आई वाहिली आहे आणि ते दोघं जण.
मग आता एक टायरची परिस्थिती आपण आपलं माझी मानसिकता तेच राहते की टायरवर जास्त लक्ष द्यायचं.
हा, मग दोन ठिकाणचं घे.
जे जे गाडीला आपल्याला गाडी दाखवू लागलेली त्या त्या गोष्टीला आपण लक्ष दिलं गेलं पाहिजे.
अक्काला काकाला पाठव. असं दाखवायचं अक्का सकट.
मग मी चारही टायरवर 100% वारंवार वारंवार लक्ष देत राहतो आणि त्या लक्ष दिल्यामुळं त्या टायरांची परिस्थिती लक्षात येत राहते की इथं आपण काय केलेलं आहे, आता काय केलं होतं, इथं कसं केलं होतं, या पद्धतीने कसं व्हायला पाहिजे, हे सगळं बारीक चेक करून मी त्याकडे बारीक लक्ष देत असतो.
आणि तिथं नाही का?
तर आजचं जे काम आहे हे अशा प्रकारे पुन्हा आपण असे व्हिडिओ पाहू. धन्यवाद.